दुचाकी अपघातात तिघेजण गंभीर जखमी. मिरज जुना बुधगाव रोडवर भरधाव दुचाकीची धडक. ईदगाह मैदान येथील जुना बुधगाव रोडवरून दुचाकीवरून निघालेल्या एका कुटुंबियांना समोरून आलेल्या भरधाव दुचाकीनं जोराची धडक दिली. या अपघातात रेखा भगतसिंह पाटील, रणविजय सिंह पाटील आणि रुद्र विजयसिंह पाटील असे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी भगतसिंह माधवराव पाटील, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित ढुण्या बापू काळे, राहणार वाल्मिकी आवास, सांगली यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की भगतसिंग पाटील हे आपल्या कुटुंबियांसह जुना बुधगाव रोडवरील शांतिनिकेतन परिसरात राहतात. बुधवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास मोटरसायकलने ते पत्नी आणि दोन मुलांसह निघाले होते. जुना बुधगाव रोडवरील ईदगाह मैदान परिसर जवळ त्यांची मोटरसायकल आली असता समोरून संशयित ढुण्या काळे हा भरधाव वेगाने समोरून पाटील यांच्या दुचाकीला धडक दिली. धडक इतकी भीषण होती की पाटील यांच्या दुचाकीचे पुढील शॉकअप्सर तुटलं. या अपघातात पाटील यांची पत्नी, दोन मुले गंभीर जखमी झालेत. अपघातानंतर जखमींना तातडीनं उपचारासाठी दाखल केलं. या प्रकरणी भगतसिंग पाटील यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी ढुण्या काळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.